चला आज आज मी बनवणार आहे शंकरपाळी. तर म्हटलं चला व्हिडिओ काढावा. तर थोडंसं मोबाईलला प्रॉब्लेम देत होता, त्यामुळे मी पीठ हे मळून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त पिठी साखर घेतलेली घेतलेली आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी हे तूप गरम करून घेतलेलं आहे मी आणि ते टाकून आणि थोडंसं पाणी कोमट करून टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. चला म्हटलं आता बनवूया. दोन तीन ती दोन तीन तास झालं मी भिजवून ठेवलं होतं त्याला. तर चला बघूया कशी बनते ती. आणि तुम्हाला तुम्ही बघा बनवून, किंवा तुमची वेगळी पद्धत असेल, माझी वेगळी पद्धत असेल. चला बघूया. पीठ मळून ठेवलं होतं, थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर थोडंसं आपण याला काय करू, टिंबून घेऊया, म्हणजे थोडंसं लूज करून घेऊया. तर बघा असं पीठ मळून ठेवलं होतं, थोडंसंच केलेलं आहे, कारण जास्त करून ठेवलं ना की नवीन नवीन बनवल्यानंतर खातात आणि नंतर खातच नाहीत, मग ते तसंच पडून राहतं. त्यामुळे थोडीशीच करून घेतलेली आहे. तर चला ते मऊ करून घेतलेलं आहे, तर आपण त्याला बनवूया. करायला घेतलेलं आहे, थोडंसं गोलाकार करून घेते. बघा एकसारखं मळून घ्यायचं, म्हणजे चपाती बनवायची आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं, कारण काय होतं जाडसर ठेवलं ना की त्याला हे होतं. काय करायचं, हे जे आहे त्याच्या कडा आहे ना कापून टाकायच्या, म्हणजे आपल्याला मध्ये येत नाही बनवताना. हे बघा अशी कडा आहे ना, असं सगळं कापून टाकायचं. काय होतं म्हणजे एक एक साईजच्या आणि एक एज असलेल्या म्हणजे कडा असलेल्या आपलं तयार होते शंकरपाळी. तर हे बघा माझ्याकडे आहे ते आपण बनवूया. जास्त मोठी नाही, छोटी छोटी बनवायची दिसते. तर मी हे असं घेतलेलं आहे बनवून. तर आता हे आपल्याला असं काढायचं आहे, असं काढायचं आहे आणि तळायला टाकायचं आहे. तोपर्यंत बघा मी इथं तेलही गरम करून ठेवलेलं आहे, मस्त तेल आहे. आता आपण याच्यात टाकूया, याला तळून घेऊया.
आणि हा स्लो गॅस ठेवला आहे मी, जास्त म्हणजे कडक तेल करायचं नाही, कारण ते कडक होत नाही, नाही का, आपण जाळी पडत नाही त्याला. म्हणून स्लो गॅस नाही करायचा, म्हणजे फास्ट गॅस नाही करायचा, स्लो ठेवायचा. म्हणजे ते व्यवस्थित आणि हलवत राहायचं, खाली वरती सारखं करायचं, म्हणजे पूर्ण तेलामध्ये फ्राय होऊन नाही का. हे बघा, टम फुगल्यासारखी दिसते. फुगले की नाही, बारीक गॅसवरती कडक करायला पाहिजे. शंकरपाळी करून आणि मोबाईल स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे पुढचं मला दाखवता आलं नाही. आता आता चार्जिंग करून झालेलं आहे. ते बघा, एक मिनिट, हे बघा दिसते, शंकरपाळी केलेली आहे. एक मिनिट, झालेली आहे शंकरपाळी करून आणि छान झालेली, एकदम क्रिस्पी. दाखवते एक मिनिट. हे बघा, थोडीच बनवलेली आहे. एकदम क्रिस्पी छान झालेली आहे, कडक मस्त झालेली खारीसारखी. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ कसा वाटला मला सांगा, मला जास्त दाखवता आलं नाही आहे. चला मग लाईक केले नसेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.